अजनाळे येथे श्री साईबाबा मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त सोहळा संपन्न. याबाबत वृत्त असे की धुळे तालुक्यातील अजनाळे येथे साईबाबा मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा आज दिनांक 27 मार्च 2023 रोजी आमदार कुणाल पाटील यांच्या उपस्थितीत पार पडला. तर गेल्या 3 दिवसापासून या ठिकाणी अतिशय भक्तिमय वातावरणात श्री साईबाबा मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडला. यावेळेस आमदार कुणाल पाटील यांच्या वतीने 10 लक्ष रुपयाचा निधी देखील उपलब्ध करून देण्यात आला. तर या मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त या ठिकाणी संपूर्ण गावात महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. तर या ठिकाणी श्री साईबाबा यांचे दर्शन घेत भाविकांनी या महाप्रसादाचा देखील लाभ घेतला. तर यावेळेस सिद्धयोगी आनंदनाथ महाराज व महंत डॉक्टर योगी विलासनाथ महाराज यांच्या उपस्थितीत सदर हा मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडला. तर या श्री साईबाबा मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी गावातील सरपंच रमेश राजपूत, दीपक राजपूत, भगवान राजपूत, अंकुश राजपूत, प्रीतम राजपूत, बबलू राजपूत, रवींद्र राजपूत, विशाल राजपूत, चतुर राजपूत, कल्याणसिंग राजपूत, तवर राजपूत, संदीप राजपूत, निखिल राजपूत, स्वप्नील राजपूत, किरण राजपूत, श्याम राजपूत, सचिन राजपूत, दर्यासिंग राजपूत, आबा राजपूत आदी सर्वच अजनाळे गावाचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ, तरुण मित्रमंडळ यांचे या श्री साईबाबा मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी सहकार्य लाभले. तर यावेळेस उद्योजक गौरव जगताप यांनी या ठिकाणी मूर्ती उपलब्ध करून दिली असल्याचे सांगण्यात आले.
पहिली मागणी मी असं सांगतो, या परिसरामध्ये आमचे जे मुलं आहेत अत्यंत कष्टातनं उभं केलेलं आहे आणि तसं पाहिलं तर भौगोलिक परिस्थिती जमिनीची एक मुळीवर सर्व प्रपंच दाखवणं जवळजवळ 2-3 पिढ्यांपासून केलं, पण पाहिजे तसा विकास मला इथं दिसत नाही आणि हा विकास शेतीचा पाण्याअभावी थांबलेला आहे. काही भौगोलिकदृष्ट्या साईट इथं चांगल्या आहेत आणि टेक्निकली काही अडचणी आहेत, परंतु जर तुम्ही मनावर घेतलं तर या गावासाठी पाण्याचा प्रश्न तुम्ही या गावासाठी आणि सडगावसाठी पूर्तता करू शकाल. कारण जवळ तुमचा अक्कलपाडा आहे, चौगावची साईट आहे, थोडंसं उंचावर आहे आणि खालचा परिसर उतारावर आहे. याच्यासाठी तुम्हाला काही करता येत असेल तर निश्चित करावं असं मला वाटतं. दुसरी मागणी, मी जसं विधान परिषद आमच्या समाजाचं भामटा या शब्दावर जे झालं त्याच्यासाठी तुम्ही आम्हाला पाठबळ द्याल अशी मी अपेक्षा करतो. तिसरी गोष्ट, एक वैश्विक स्वरूपात तुमचे कार्यकर्ते भरतदादा यांचा नातू, त्यांच्यावर फार मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आणि त्या मुला नातवासाठी तुम्ही भरघोस असं काहीतरी नोकरीच्या संदर्भात पूर्तता करावी, कारण
झालेले ही शिर्डी अजनाळे ग्रामपंचायतीच्या वतीने कार्यक्रम आहे. आज साईबाबा मूर्ती प्राणप्रतिष्ठेचा होता. या अजनाळे गाव ग्रामस्थाच्या वतीने सर्व कार्यक्रम झालेला आहे आणि या कार्यक्रमाच्या उद्घाटनाला आमदार कुणाल बाबा पाटील आले होते आणि या मूर्तीचे जे देणगीदार आहेत ते गौरव भाऊ जगताप आणि काही शिर्डीचे प्रतिष्ठित लोक इथं आलेले होते. त्यांच्या सानिध्यात हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे.